Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. कोर्टमध्ये जे काही आपण शब्द वापरतो, Plaint, डब्ल्यू एस या शब्दांची माहिती पाहणार आहोत. तर Plaint म्हणजे काय हा सर्वांना प्रश्न पडतो की Plaint Plaint म्हणतो आपण, तर Plaint कशाला म्हणतात? तर मित्रांनो, Plaint म्हणजे दावा असतं. तुम्ही तुमचं जे divani dava जो काही मांडलेला असतो त्यावेळेस त्या दिवाणी दाव्यामध्ये जे काही आपण आम आपले म्हणणे एका डॉक्युमेंट्सवर लिहितो त्याला इंग्रजीमध्ये Plaint असे म्हणतात. त्याचबरोबर प्लीडिंग हा सुद्धा शब्द ऐकणं आपल्याला ऐकायला मिळतो रोजच्या डेली रुटीनमध्ये कोर्टामध्ये. तर प्लीडिंग म्हणजे हा एक महत्त्वाचा शब्द आपल्या वकील साहेबांच्या तोंडून आपल्याला नेहमी ऐकायला मिळतो. प्लीडिंग म्हणजे दाव्यामध्ये जे काही तुमचे म्हणणे मांडले असते, म्हणजे आपण वादी असतो आणि वादीकडून प्लेंटिफकडून जे काही त्याचे जे दाव्यामध्ये लिहिलेलं असते, त्यांचं म्हणणं असते, कोर्टाला सांगायचं असते, ते प्लीडिंग असते, त्यालाच प्लीडिंग असे म्हणतात. तर फ्रेंड्स, ही अतिशय महत्त्वाची माहिती होती प्लेंटबद्दल. Thank you.